वर्धा येथील महाराष्ट्र जीवन प्राधिकरण मधील बोगस प्रकरण आले चव्हाट्यावर. सुशिक्षित बेरोजगार अभियंता असल्याचे दिले बेकायदेशीर परवाने. कर्मचाऱ्यामार्फत दिले जात आहे उडवाउडवीची उत्तरे. स्थानिक वर्धा जिल्हा येथील महाराष्ट्र जीवन प्राधिकरण कार्यालयातील भोगळ कारभाराची माहिती प्राप्त असून संबंधित प्रकरणात शिक्षित व सुशिक्षित अभियंता नसताना सुद्धा त्यास महाराष्ट्र जीवन प्राधिकरण वर्धा येथील संबंधित तत्कालीन अधिकाऱ्यांनी भ्रष्टाचार करून सुशिक्षित बेरोजगार अभियंता म्हणून गैरमार्गाने मान्यता प्राप्त असल्याचे बनावट प्रकार करून बेकायदेशीर कृत्य केल्याची घटना उघडीस आली आहे. या प्रकाराची चौकशी करण्याकरिता गेल्या एक महिन्यापूर्वीच अर्जदाराने महाराष्ट्र जीवन प्राधिकरण वर्धा कार्यालयात अर्ज दाखल केला आहे. परंतु 30 दिवसाचा कालावधी उलटून सुद्धा या कार्यालयातील कर्मचारी उडवाउडवीची उत्तरे देत असल्याचे अर्जदाराचे म्हणणे आहे. झालेल्या बेकायदेशीर कृत्याकरिता कोण जबाबदार असा प्रश्न जनतेतून पुढे येत आहे. मुख्य संपादक Wilson Mokhade, Wardha, blast news channel, Wardha.